कुंभ राशीच्या मित्रांनो, आता वेळ आली आहे त्या क्षणाची ज्या क्षणाची तुम्ही अनेक जन्मांपासून वाट पाहत होतात. अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या तारखेपासून सुरू होणार आहे असा काळ जो तुमचं नशीब, तुमचं जीवन आणि तुमची ओळख सगळं काही बदलून टाकणार आहे. हा काळ आहे एकशे वीस दिवसांचा, पण त्यात घडणारे बदल ते पुढील बारा वर्षांच्या भविष्यावर शिक्का मारणार आहेत. आता तुम्ही जे होतात ते राहणार नाहीत. तुमचं जुनं आयुष्य, जुनी वेदना, जुने संघर्ष सगळं एका क्षणात धुळीत मिसळणार आहे आणि त्या राखेतून उगवणार आहे नवीन कुंभ, जो आकाशासारखा विशाल, समुद्रासारखा खोल आणि विजेसारखा प्रचंड असेल. हे दिवस असतील विस्फोटाचे दिवस. एक एक करून ग्रह, तारे आणि ब्रह्मांड तुमचं नशीब पुन्हा लिहू लागतील. शनी तुमचं कर्म उजागर करेल, गुरु तुमच्या डोळ्यात नवं प्रकाश भरेल आणि राहू केतू तुमचं गुपित सामर्थ्य जागवतील. ही वेळ आहे जेव्हा तुम्हाला सगळ्यांनी ओळखलं जाईल, जेव्हा लपलेलं तेज उघड होईल, जेव्हा तुम्ही स्वतःलाच म्हणाल, होय, हाच माझा काळ आहे. अकरा नोव्हेंबरपासून सुरू होणारा हा एकशे वीस दिवसांचा ब्रह्मांडीय विस्फोट तुमच्या प्रत्येक कर्माचा परिणाम घडवेल, तुमच्या नशिबाचा नवा अध्याय घडवेल आणि एकदा का हा प्रवास सुरू झाला की त्याला थांबवणं कोणालाच शक्य नाही. हा आहे कुंभयुगाचा आरंभ, तुमच्या आत्म्याचा विस्फोट, तुमच्या नशिबाचा पुनर्जन्म. स्वागत आहे त्या बदलाचं जे थांबवणं शक्य नाही. विस्फोटाची सुरुवात अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस हा दिवस केवळ तारखा नाही, तर कुंभ राशीच्या नव्या नियतीचा उदय आहे. या दिवशी ब्रह्मांडात एक शक्तिशाली संयोग घडतो. शनी आणि गुरु या दोन ग्रहांचा लाभस्थानावर संयोग. हा संयोग साधा नाही, हा म्हणजे कर्मविस्फोट योग, जो तुमच्या भूतकाळात केलेल्या प्रत्येक चांगल्या कर्माचं दैवी उत्तर देणारा आहे. आतापर्यंत तुम्ही जे काही सहन केलं, ज्या अडचणीतून गेलात, ज्या प्रयत्नानंतरही फळ मिळालं नाही, त्या सगळ्याचं फळ आता अचानक आणि प्रचंड वेगाने परत येऊ लागेल. जणू काही ब्रह्मांड स्वतः तुम्हाला म्हणतंय, तुझा काळ सुरू झाला आहे. नोव्हेंबरपासून सुरू होणारे पहिले तीस दिवस म्हणजेच कुंभ राशीच्या नशिबाचा विस्फोटक दरवाजा. ग्रहांची रचना तुमच्या बाजूने फिरू लागते. शनी तुम्हाला मेहनतीचं फळ देतो, गुरु तुमच्या बुद्धीला दिशा देतो आणि सूर्य तुम्हाला आत्मविश्वास देतो. या काळात तुम्ही आतून वेगळं जाणवायला लागाल. मनात एक विचित्र शांती आणि एकाच वेळी आग पेटल्यासारखी ऊर्जा. हीच ती कर्मविस्फोटची सुरुवात आहे. आता नोव्हेंबर ते डिसेंबर या काळात काय घडेल? नंबर एक आहे नोकरी आणि व्यवसायात उंच भरारी. जे अनेक वर्षापासून बढतीची वाट पाहत होते, ज्यांना आपली किंमत कधीच ओळखली गेली नाही, त्यांच्या नावाचं कौतुक होऊ लागेल. वरिष्ठ मंडळी तुमच्याकडे लक्ष देऊ लागतील. काहींना अचानक नवीन जबाबदारी, पदोन्नती किंवा स्थानांतरण मिळू शकतं आणि तेही तुमच्या स्वप्नांच्या दिशेने. व्यावसायिकांसाठी हा काळ सुवर्णसंधी घेऊन येतो. गुरु तुमच्या सातव्या दृष्टीतून व्यावसायिक संबंध वाढवतो. नवीन संपर्क, नवीन ग्राहक आणि नव्या कल्पना तुमच्याकडे येतील. अडकलेले प्रोजेक्ट किंवा कंत्राट अचानक मंजूर होऊ शकतात. अगदी दीर्घकाळ थांबलेले पेमेंट्स देखील मिळतील. नंबर दोन आहे आर्थिक क्षेत्रात नवीन संधी.
आर्थिक क्षेत्रात नवीन उंची. अडकलेला पैसा हे दोन शब्द जे कुंभ राशीसाठी त्रासदायक ठरले होते ते आता इतिहासात होणार आहेत. अकरा नोव्हेंबरनंतर ग्रह तुमच्या धनस्थानावर लाभाचा वर्षाव करतात. अनपेक्षित ठिकाणाहून पैसा मिळेल. कधी जुनं कर्ज वसूल होईल, कधी काही गुंतवणुकीवर मोठा परतावा मिळेल. तुम्ही ज्या ठिकाणी हात घालाल तिथे नशीब साथ देईल. मी प्रयत्न करतो पण काहीच होत नाही ही भावना आता कायमची संपेल. नंबर तीन आहे मालमत्ता, वाहन आणि स्थिरतेचा योग. कुंभ राशीच्या आयुष्यात स्थिरता हा शब्द क्वचितच टिकतो, पण या काळात स्थैर्य स्वतःहून तुमच्याकडे येईल. घर, फ्लॅट, जमीन किंवा वाहन खरेदीची संधी निर्माण होईल. जे लोक स्वतःचं घर हवं आहे म्हणून आत्तापर्यंत थांबले होते त्यांच्यासाठी ही वेळ परिपूर्ण आहे. गुरुचा प्रभाव तुमच्या चतुर्थ स्थानावर सकारात्मक आहे, म्हणून घरगुती वातावरणही शांतता आणि समाधान वाढेल. कुटुंबात एकता, आनंद आणि नवीन सुरुवात दिसून येईल. नंबर चार आहे परदेश संबंधित कामांमध्ये गती. राहूचा प्रभाव तुम्हाला विदेशाशी जोडणाऱ्या दारांकडे नेईल. ज्यांनी परदेशी शिक्षण, नोकरी किंवा व्यापारासाठी अर्ज केले आहेत त्यांना यशाची हिरवी झेंडू दिसू लागेल. अडकलेले व्हिसा, प्रोजेक्ट्स किंवा कागदपत्र मंजूर होतील. काहींसाठी ही वेळ परदेशात स्थायिक होण्याची दिशा ठरेल, तर काहींसाठी परदेशातून मोठा आर्थिक लाभाचं पत्र येईल. नंबर पाच आहे आत्मविश्वास आणि ओळख यांचा विस्फोट. हा काळ तुम्हाला स्वतःबद्दल नव्याने विचार करायला लावेल. तुमच्या डोळ्यात नवीन तेज येईल, मनात नवीन बळ आणि स्वतःवर विश्वास निर्माण होईल. लोक तुमचं नाव घेऊन बोलू लागतील, हा बदलला आहे असं सगळ्यांना वाटेल, कारण हो, तुम्ही खरोखरच बदललेले असाल. ही आहे ती वेळ ज्यावेळी तुमचं जुनं रूप संपेल आणि नवं व्यक्तिमत्व जन्म घेईल. कुंभ राशीच्या मित्रांनो, अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून सुरू होणारा हा पहिला विस्फोट म्हणजे ब्रह्मांडाने दिलेला पहिला इशारा आहे. आता थांबू नका, आता मागे वळू नका. या तारखेपासून तुमच्या प्रत्येक निर्णयात, प्रत्येक पावलात दैवी हात स्वतः साथ देईल. कारण हा काळ कर्म विस्फोटाचा आरंभ आणि एकदा का हा विस्फोट सुरू झाला की त्याचा प्रकाश वर्षानुवर्ष तुमच्या नशिबात चमकत राहील. परिवर्तनाचा मध्य. आता जानेवारी दोन हजार सव्वीसचा हा भाग विस्फोटाच्या काळाचा मध्यबिंदू आहे, जिथून कुंभ राशीच्या जीवनात आध्यात्मिक जागृती, मानसिक क्रांती आणि जीवनाचा नवा दृष्टिकोन येतो. जानेवारी दोन हजार सव्वीस हा काळ म्हणजे कुंभ राशीसाठी ब्रह्मांडाचा मध्यबिंदू. अकरा नोव्हेंबरपासून सुरू झालेल्या विस्फोटाचा प्रकाश आता पूर्ण तेजात झळकतोय. हे दिवस तुमच्या आयुष्याचा नवा अर्थ घडवतील, नवा मार्ग दाखवतील आणि तुम्हाला स्वतःच्या गूढ शक्तींशी जोडतील. हा काळ आहे परिवर्तनाचा मध्य, जिथं जुनं आयुष्य विरतंय आणि नवं स्वरूप जन्म घेतंय. त्यातील नंबर एक आहे आत्मिक जागृती आणि अंतर्ज्ञानाचा विस्फोट. कुंभ राशीचे लोक आता आध्यात्मिक ऊर्जेशी जुळायला लागतील. तुमचं अंतर्ज्ञान, तुमचं सहावं इंद्रिय अतिशय तीव्र होईल.
जे लोक भविष्यकाळात काय होणार आहे हे ओळखू शकत नव्हते ते आता घटना घडण्याआधीच त्याची जाणीव करू लागतील. तुम्हाला स्वप्नांतून, संकेतातून, योगायोगातून ब्रह्मांड संवाद साधू लागेल. काहींना त्यांच्या जीवनातील आध्यात्मिक गुरु भेटतील, काहींना ध्यान, जप, मंत्र किंवा पूजा यात अनपेक्षित आकर्षण वाढेल. हा काळ म्हणजे आत्म्याचा आरसा, जिथं तुम्ही स्वतःकडे पाहाल आणि जाणाल की तुम्ही फक्त माणूस नाही तर एक ऊर्जा आहात जी परिवर्तनासाठी पृथ्वीवर आले आहे. नंबर दोन आहे वैयक्तिक ओळख आणि नातेसंबंधामध्ये उलथापालथ. परिवर्तनाचा मध्य म्हणजे भावनिक कसोटीची वेळ. काही नातेसंबंध जे आजवर तुमच्या आयुष्याचा भाग होते ते आता आपोआप तुटतील. ज्याचं तुम्हाला सोबत राहणं भाग्य होतं ते राहतील आणि ज्याचं अस्तित्व केवळ तुमचं ध्येय तपासण्यासाठी होतं ते दूर जातील. तुम्हाला जाणवेल की काही लोक फक्त तुम्हाला अडवण्यासाठी आले होते, तर काहींनी तुमचं भविष्य घडवण्यासाठी हात दिला. या काळात मन दुखेल, पण त्याचवेळी एक अजब हलकेपणा येईल, जणू भार उतरला आहे. प्रेमसंबंधात नवा प्रवास सुरू होऊ शकतो. अनेक कुंभ राशींना त्यांच्या खऱ्या सोलमेटचा संकेत मिळू शकतो. नातेसंबंध आता भावनांवर नव्हे तर आध्यात्मिक जोडणीवर उभे राहतील. नंबर तीन आहे करिअर आणि व्यवसायातील नवा मोड. जानेवारी हा महिनाच वेगळा वास घेऊन येतो. मी काय करतो या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला या काळात मिळेल. गुरु तुमच्या दशम स्थानावर प्रकाश टाकतो आणि अचानक तुम्हाला आपल्या जीवनाच्या ध्येयाची जाणीव होते. काही जण नोकरी बदलतील, काही स्वतःचा व्यवसाय सुरू करतील, काही नवीन तंत्रज्ञान, कला किंवा शिक्षणात गुंततील. ही वेळ आहे स्वतःच्या मार्गावर उभं राहण्याची. तुमचा आत्मविश्वास, तुमचा आवाज, तुमचा निर्णय हेच आता तुमचं भविष्य ठरतील. जे लोक दीर्घकाळ काहीतरी तयार करत होते, जसं की पुस्तक, प्रोजेक्ट, म्युझिक किंवा स्वतःचा चॅनल, त्यांचं काम अचानक प्रकाशझोतात येईल. लोक तुम्हाला ओळखू लागतील आणि म्हणतील, हा तोच आहे जो आधी शांत होता. नंबर चार आहे धनलाभ आणि दैवी संरक्षण. कुंभ राशीच्या आयुष्यात धनलाभ आता केवळ नशिबाने नाही तर कर्माने येतो. तुमच्या पूर्वकर्माचं फळ आता रोख रकमेत, संधीमध्ये आणि बळात परत येईल. व्यावसायिक लोकांना अप्रत्याशित कॉन्ट्रॅक्ट्स मिळतील. काहींना जुनी गुंतवणूक दुप्पट परत मिळेल. ज्यांना अडचणी होत्या त्यांना अचानक देवाने हात लावल्यासारखं वाटेल. या काळात तुम्ही कितीही संकटात असलात तरी काहीतरी अदृश्य शक्ती तुम्हाला खाली पडू देणार नाही. हे दैवी संरक्षण आहे जे फक्त त्या लोकांना मिळतं ज्यांचं कर्म शुद्ध आणि हेतू निस्वार्थ असतो. नंबर पाच आहे मनोबल आणि आरोग्यात नवा तेज. जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये तुमचं मनोबल कमालीचं वाढेल. ज्यांना थकवा, नैराश्य किंवा अनिश्चितता वाटत होती त्यांना नव्या उत्साहाची लहर जाणवेल. शरीर शरीर हलकं, मन स्थिर आणि विचार तीव्र होतील. हा काळ आहे ध्यान, योग आणि आरोग्य सुधारण्यासाठी आदर्श. जर तुम्ही या काळात आत्मशिस्त राखली तर पुढील दशक तुमचं सोनं होईल. कुंभ राशीच्या मित्रांनो, जानेवारी म्हणजे तुमच्या जागृतीचा महिना. ही वेळ आहे स्वतःच्या प्रकाशाला ओळखण्याची, स्वतःच्या सत्याशी एकरूप होण्याची. अकरा नोव्हेंबरला जो विस्फोट सुरू झाला आहे तो आता हृदय, मन आणि आत्मा यात उमलतोय. तुमचं ब्रह्मांड आता बदलतंय आणि तुम्ही त्याच्या मध्यभागी आहात.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.